नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी महाराष्ट्राचा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण सध्या उभा आहोत आपल्या कापसाच्या प्लॉटमध्ये, जिची आपण फरदड घेत आहोत. शेतकरी मित्रांनो, फड फरदड नियोजन कसं करणार याबद्दल आपण यामध्ये माहिती बघणार आहोत. आधी मी व्हिडिओ टाकला होता की युरिया देऊन मी पाणी व्यवस्थापन केलेलं आहे. तण नियंत्रण आपण यामध्ये राऊंडअपचा वापर करून केलेला आहे. आता आपण पुढील नियोजन कसं करणार आहोत ते आपण थोडक्यात समजून घेऊया. आपल्या चॅनलला जर आणखी आपण सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया फरदडचं नियोजन. तर शेतकरी मंडळी, आपला जो फरदडचा प्लॉट आहे पूर्णपणे हिरवागार झालेला आहे. पूर्ण बुडापासून तर शेंड्यापर्यंत पूर्ण कापूस हिरवागार झालेला आहे. कारण फरदड घ्यायची म्हटलं तर आपल्या कापसाची जी खालची फां फांदी आहे तिथून आपल्या कापसाला पूर्णपणे फरदड लागली पाहिजे, तर ती पूर्णपणे शेंड्यापर्यंत लागली पाहिजे, तरच फरदड घेण्याला अर्थ आहे. फक्त शेंड्याला फरदड लागून चालणार नाही. शेतकरी मित्रांनो, जबरदस्त पाते यामध्ये लागलेले आहेत, बोंड तयार होत आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता काय करायचं? आता यामध्ये इतक्या जास्त प्रमाणात आपल्याला चिकटा मावा जाणवत आहे की याला फवारणी करणं खूप गरजेचे आहे. पूर्णपणे तेलकट पानं होत आहेत, खूप जास्त प्रमाणात मावा यामध्ये झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण फवारणी करणार आहोत. तर आपण कुठली फवारणी यामध्ये करणार आहोत ते आपण थोडक्यात समजून घेऊया. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे जर जुने औषधं उरलेले असेल तर तेच औषध आपण यामध्ये वापरू शकता. ज्यामध्ये की आपण माझ्याकडे रॉनफेन आहे, त्यामुळे मी रॉनफेनचा वापर यामध्ये करणार आहे, प्रतिपंप पंचवीस एम एल. त्यासोबत आळीनाशक माझ्याकडे प्रोपेक्स सुपर आहे, ते मी तीस पस्तीस एम एल वापरणार आहे. बॅ आपल्याकडे आदामा कंपनीचं जे बुरशीनाशक आहे शामीर, त्याचा वापर आपण करणार आहोत चाळीस एम एल प्रतिपंप. त्यासोबतच आपण बारा एकसष्ट झिरो किंवा तेरा चाळीस तेरा या दोन पैकी एक विद्राव्य खत आणून आपण त्याचा वापर यामध्ये करणार आहोत शंभर एम एल शंभर ग्रॅम. आता शेतकरी मित्रांनो, आपल्याला विद्राव्य खताचा वापर करायचा आहे, कारण की अन्नद्रव्याची उपलब्धता आपल्याला फवारणीद्वारे करायची आहे. आपण दोन फवारण्या करणार आहोत. या फवारणीमध्ये आपण बारा एकसष्ट झिरो किंवा तेरा चाळीस तेरा घेणार आहोत. पुढील फवारण्यामध्ये आपण शक्यतो झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर करू किंवा या फवारणीमध्ये देखील झिरो बावन्न चौतीस आपण वापरू शकतो. आता जेव्हा फवारणी होईल तेव्हा पण आपण एक व्हिडिओ टाकू की आपण काय काय वापरतोय. आळीनाशक दोन वेळेस फवारायचे म्हणजे फवारायचे. शेतकरी मित्रांनो, आळीनाशक खूप महत्त्वाचं आहे, तरच कापूस फरदड चांगल्या पद्धतीने येणार आहे. बाकी तुम्हाला पाते लावण्यासाठी टॉनिक मारायची गरज नाही, कुठलंही खत मारायची गरज नाही, फक्त आपल्याला अन्न पुरवठा वरून व्हावं म्हणून विद्राव्य खत मारायचं आहे. टॉनिक आपल्याला यामध्ये घ्यायचं नाही, कारण की झाडाच्या कॅपॅसिटीच्या पण जास्त पाते झाडाला लागत असतात. सगळ्या शेतकऱ्याला अनुभव आहे की हिवाळ्यात पाते किती लागते, त्यामुळे आळीनाशकाचा वापर खूप महत्त्वाचा आहे. आळीनाशक विद्राव्य खत आपल्याला अन्न पुरवठा होण्यासाठी आणि बुरशीनाशक धुवारी खूप जास्त आहे म्हणून, आणि आपल्या पिकावर काळा मावा, पिवळा मावा याचं नियंत्रण करण्यासाठी कीटकनाशक. तुमच्याकडे रॉनफेन नसेल चालेल, कुठलंही नसेल चालेल, तुम्ही मनोशील आणून जरी फवारणी केली तरी काळा मावा पूर्णपणे जाणार आहे. आणि सगळ्यात बेस्ट रिझल्टच घ्यायचा, मनोशीलने तुम्हाला लवकर रिझल्ट येईल पण डबल ताबडतोब मावा येईल. तर तुम्ही मनोशीलच्या जागी उलालाचा जर वापर केला एकच नंबर रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळे आपण मनोशीलच्या जागी जर उलालाचा वापर केला, पानामाचा वापर केला, निश्चितच खूप जास्त प्रमाणात फायदा आपल्याला झालेला बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. परत एकदा आपण फवारणीच्या दिवशी एक व्हिडिओ, त्यानंतर पुढील फवारणी जी राहणार आहे तिचं नियोजन या व्हिडिओच्या माध्यमात पुढील व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तण नियंत्रण केले नसेल तर राऊंडअपच्या साहाय्याने तुम्ही तण नियंत्रण तुमच्या शेतामध्ये पूर्णपणे करून घ्या. निश्चितच चांगल्या पद्धतीने फायदा तुम्हाला झालेला बघायला मिळेल. परत भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.